देवदूतासारखा धावून आला वकील, अपघातस्थळी माणुसकीचे दर्शन. रस्त्यावर रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या जखमींसाठी धावले ॲडव्होकेट अविनाश पाटील. क्षणाचाही विलंब न लावता आपल्या खाजगी वाहनातून जखमींना पोहोचवले रुग्णालयात. उपप्रादेशिक परिवहन अधिकारी उत्तम जाधव यांच्याकडून ॲडव्होकेट पाटील यांना पंचवीस हजार रुपयांचे रोख बक्षीस. Navapur शहराजवळील राष्ट्रीय महामार्गावर ॲपेक्स हॉटेलजवळ आयशर टेम्पो आणि मालवाहू ट्रक यांच्यात काळजाचा थरकाप उडवणारा अपघात झाला. या भीषण अपघातात धुळ्याचे तीन तरुण मृत्यूच्या दारात असतानाच ॲडव्होकेट अविनाश पाटील यांनी देवदूतासारखे धावून येत त्यांचे प्राण वाचवले आहेत. अपघात इतका भीषण होता की धुळ्याचे योगेश राजेंद्र माळी, राकेश भील आणि आजेश हे तिघेही गंभीर जखमी होऊन रक्ताच्या थारोळ्यात पडले होते. मदतीसाठी कुणी पुढे येत नसताना त्याच मार्गावरून जाणारे ॲडव्होकेट अविनाश पाटील यांनी क्षणाचाही विलंब न लावता आपली खाजगी गाडी थांबवली. स्वतःच्या गाडीतून त्यांनी या तिन्ही जखमींना तातडीने Navapur उपजिल्हा रुग्णालयात हलवले. त्यांच्या या तत्परतेमुळे जखमींना वेळेवर उपचार मिळणे शक्य झाले. या घटनेची दखल घेत उपप्रादेशिक परिवहन अधिकारी उत्तम जाधव यांनी तातडीने रुग्णालय गाठले. संकटाच्या काळात माणुसकी जपत दाखवलेल्या या धाडसाचे कौतुक म्हणून जाधव यांनी ॲडव्होकेट पाटील यांना पंचवीस हजार रुपयांचे रोख बक्षीस जाहीर केले. या घटनेमुळे परिसरात ॲडव्होकेट अविनाश पाटील यांच्या संवेदनशीलतेचे आणि धाडसाचे मोठे कौतुक होत आहे. Aadiwasi Janjagruti News Nandurbar. नमस्कार.
शासनाच्या गुड समरिटन समरिटन स्कीमनुसार अपघातग्रस्तांना मदत करण्यासाठी शासनानं जी स्कीम केलेली आहे की अपघातग्रस्तांना मदत करणाऱ्या माणसांना शासनातर्फे पंचवीस हजार रुपयाची मदत दिली जाते. त्यासाठी नक्कीच ॲडव्होकेट पवार यांनी आज अ, खूप चांगली मदत केलेली आहे आणि आम्ही नक्कीच त्यांना या अ, पारितोषिकासाठी अ, आम्ही त्यांची रिकमेंडेशन करणार आहोत.
अजून एक ॲम्ब्युलन्सची पूर्तता व्हावी हे पण बोलून घ्या, कारण की खूप त्रास झाला. एक ॲम्ब्युलन्स म्हणजे दोन पेशंट.
धन्यवाद.
ॲडव्होकेट पवार शिरपूर आणि आमचे जाधव साहेबांनी जे सांगितलं आता त्याच गोष्टीला मी पण सहमत आहे. त्यांच्या सगळ्या गोष्टींना दुर्दैवाने या गोष्टी ज्या घडत असतात ह्या आपल्या काही छोट्याशा चुकीमुळे घडत असतात. म्हणून साहेबांनी सांगितल्याप्रमाणे सीट बेल्ट या काही गोष्टी आहेत, वाहन दारू पिऊन न चालवणे, या सगळ्या गोष्टींच्या ज्या तात्पुरत्या ज्या आहेत त्या सगळ्या ड्रायव्हरांनी जर काळजी घेतली तर हे सगळ्या गोष्टी टळणार आहेत. आणि आज सगळे लोक इथं उपस्थित झाले, लवकरात लवकर सेवा मिळाली. साहेब स्वतः आले, उपस्थित जागेवर आले, दोघे वाहनधारकांना त्यांनी बाहेर काढलं आणि तात्काळ ॲम्ब्युलन्सनं त्यांना सिव्हिलला पाठवलं. म्हणून आज त्यांचे दोघींचे प्राण वाचवले आणि त्यांच्या प्राणामागे त्यांचा परिवाराचा दोन जीव वाचले. याच्यात खूप मी साहेबांचा अभिमान आहे आणि त्यांच्या टीमचा पण मी धन्यवाद करतो की सगळ्यांनी चांगलं काम केलं आणि तिथल्या स्थानिक लोकांनी बी खूप मदत केली. ते खूप गर्वाची गोष्ट असते, नंतर कोणी कोणासाठी उभे राहत नसतं. आणि आज हे रोडावर सगळे अनोळखी व्यक्तींनी मदत केली. मला आनंद आहे माझ्या या महाराष्ट्राचा. धन्यवाद.